सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्या संध्याकाळी चार ते सव्वा चार पर्यंत या वेळेत Malvan, Vengurla, Sawantwadi, Kanakavali, Devgad या शहरात तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिलारी धरण क्षेत्र येथे MockDrill होईल. तर रात्री आठ ते सव्वा आठ या वेळेत Devgad, Vengurla आणि Malvan या सागरी भागात सायरन वाजल्यानंतर वीज बंद करून ब्लॅकआउट करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
अ, गृह मंत्रालय गव्हर्नमेंट ऑफ महा इंडियाच्या काही सूचनांच्या अनुस अनुषंगाने आपण उद्या दुपारी चार वाजता एक MockDrill घेणार आहोत. MockDrill जर एअर स्ट्राईक झाला तर आपल्याला काय काय नागरिकांनी करावं आणि काय करू नये या अनुषंगाने थोडीशी तयारी, थोडंसं जनजागृती आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचावी म्हणून तुम तुमच्याशी बोलतो आहे मी आज. तर यामध्ये आपण चार वाजता एक जे आपल्या ज्या चार ठिकाणी आपल्याकडे भोंगे आहेत ते भोंगे वाजवले जातील. भोंग्याचा जो वाजवण्याचा जो हे आहे पॅटर्न जो आहे तो कमी जास्त कमी जास्त पॅटर्न राहील तो, त्यामुळे तो हा भोंगा जर वाजला तो दोन मिनटं वाजेल तर लोकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन लपावं, कुठंतरी सेफ राहावं अशी अपेक्षा आहे. आणि साधारण पंधरा मिनिटांनंतर पुन्हा एक तो फ्लॅट भोंगा वाजला जाईल की त्यावेळेस ते संपला असा होईल त्याचा अर्थ. म्हणजे जो कमी जास्त कमी जास्त भोंगा जो वाजेल त्याचा अर्थ की ते अटॅक झाला आहे आणि आपल्याला पुढची तयारी करायची आहे किंवा पुढचं आपल्याला पाऊल उचलायचं आहे असा त्याचा अर्थ होईल आणि लोकांपर्यंत ही मेसेज जावा म्हणून आपण आता आपल्यासाठी बोलतो आहे. ह्याबरोबरीने संध्याकाळी आठ वाजता एक ब्लॅकआउट पण करायचा विचार आपला आहे, तो पण पंधरा मिनिटासाठी राहील, आठ ते सव्वा आठपर्यंत ब्लॅकआउट राहील. ब्लॅकआउटमध्ये सुद्धा आपल्याला कसं वागायचं आहे किंवा काय आहे की आपल्याकडे मुवमेंट जी आपली आहे, आपल्या ज्या हालचाली आहेत किंवा जे एनिमी कंट्रीला ट्रॅक होऊ नयेत असं त्या रात्री आपण ब्लॅकआउट करतो आहे. ब्लॅकआउट केल्यामुळे लाईट सगळ्या बंद राहतील, गाड्यासुद्धा लो लाईटमध्ये चालवल्या पाहिजे किंवा बंद ठेवल्या पाहिजे गाड्यासुद्धा, त्याची मुवमेंट होता कामाची नाही. बॅटरी कुणी वापरता कामाची नाही लाईट गेली म्हणून. बॅटरी जरी वापरायची तर ती खाली करून वापरावी, तिचं तोंड वरती करू नये, जेणेकरून तुमचं लोकेशन तिथं कुणाला कळणार नाही. अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. हे ही माहिती लोकांपर्यंत जायची जावी अशी अपेक्षा आहे की जर झालं वॉरफेअर तर आपण कसे पद्धतीने वाचू वाचू शकू आणि आपल्याबरोबरीने आपल्या बाजूची जी आपली मंडळी आहे त्यांचा कसा जीव वाचवता येईल आपल्याला, ह्यासाठी आपल्याला ही तयारी करायची आहे. हा डेमो करताना एक अजून एक आहे की आपण सगळे एक आहोत, सगळे भारतीय आहोत, एक आहोत, आपण सगळे युनायटेडली स्ट्रॉंग उभे आहोत, हा विषय पण आपल्याला एनिमी कंट्रीला द्यायचा आहे. अशासाठी आपण हे सगळे डेमो घेणार आहोत.